नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. आज मी तुम्हाला व्हेज सँडविच कसे बनवायचे ते दाखवणार आहे. व्हेज सँडविच बनवण्यासाठी इथे मी गाजर, टोमॅटो, कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर, हिरव्या मिरचीचा ठेचा, मीठ, साखर, दही, टोमॅटो केचप हे साहित्य घेतले आहे व ब्रेड व जाम घेतले आहे. आता आपण दही घेतलेले आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ व 1 चमचा साखर, परत घेतलेला ठेचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊन हे सर्व साहित्य मिक्स करून घ्या व्यवस्थित. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे. आता हे ब्रेडला लावून घ्यायचे. इथे मी 2 ब्रेड घेते, त्यातील एका ब्रेडला जे आपण मिक्स केलेले दही आहे ते लावून घेते व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने. अशा प्रकारे दही लावून घ्या. आता त्यावर टोमॅटो, शिमला मिरची, कांदा, जेवढ्या भाज्या घेतल्या तेवढ्या टाकून घ्या त्याच्यावर. या भाज्यावर थोडंसं मीठ टाकून घेते. या भाज्यांवर केचप टाकून घेते आता. आता आपण दुसऱ्या ब्रेडला जाम लावून घेऊया. पूर्ण ब्रेडला जाम लावून घ्यायचे व्यवस्थित असे. आता ते ब्रेड वरती झाकून घेऊया. आपले व्हेज सँडविच तयार आहे. आता याला आपण सँडविच मेकरमध्ये ठेवून घेऊया. इथे मी 2 सँडविच बनवलेले आहेत.
सँडविच मेकर लावले आहे. त्याची ग्रीन लाईट बंद झाली की आपले सँडविच तयार होतं. त्यावेळेस आपण काढून घेऊया. इथे आपले सँडविच तयार झाले आहे. मी सँडविच मेकर बंद करून मी हे सँडविच काढून घेते. असं जर सँडविच तुम्ही घरीच बनवलात तर मुलांना जास्त पोटामध्ये केमिकल जाणार नाही आणि मस्त हेल्दी सँडविच तुम्ही खाऊ घालू शकता. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पुढील रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.